चार महिन्यांचं हे गोपद्म व्रत कधीपासून सुरुवात करायची, हे व्रत किती दिवस करायचं, गोपद्म व्रताची कथा, त्याचं उद्यापन कसं करायचं, सुतक असेल, पाळी असेल तर काय करायचं, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. महिलांनो, चातुर्मासामध्ये हे गोपद्माचं व्रत केलं जातं. अतिशय लाभदायी, खूप महत्त्वाचं असं हे व्रत आहे. चातुर्मासामध्ये बऱ्याचशा महिलांनी केलेलं आहे. मागच्या वर्षी बघा मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ पण शेअर केला होता, त्या व्हिडिओची लिंक पण मी पाहिजे तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. खूप ताईंनी हे व्रत केलेलं आहे, त्यांच्या कमेंट्स तिथे तुम्ही खाली वाचा, त्यांना त्या व्रताचे काय काय लाभ झालेले आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की गोपद्म व्रताला सुरुवात कधी करतात. तर बघा, देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशीपासून चार महिने गोपद्म व्रत केलं जातं. आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने तेहतीस गोपद्म काढले जातात आणि हे व्रत जे आहे ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करायचं असतं. म्हणजे बघा, आत्ता जी आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी येते तेव्हा देव निद्रावस्थेत जातात आणि देव उठी उठणी एकादशी, देव उठणी एकादशी म्हणजे कार्तिक शुद्ध एकादशीच्या वेळेस देव हे निद्रावस्थेतून जागे होतात. तर असे हे चार महिने, चातुर्मासाचे चार महिने गोपद्म व्रत म्हणजे गाईचे पावलं जे आहे बघा, गाईचे असे हे पावलं आपण काढतो बघा, मुख्य दरवाजाच्या समोर स्वस्तिक काढतो, असे पावलं काढतो, लक्ष्मीचे पावलं, या गोपद्म व्रतांना खूप महत्त्व आहे. तर असे तेहतीस गोपद्म आपण काढत असतो, त्याचं हे व्रत असतं. अतिशय सोपं हे व्रत आहे, पण या व्रताचे फायदे खूप आहे. आपल्या घराचं, कुटुंबाचं सगळ्या वाईट गोष्टींपासून रक्षण व्हावं, घरामध्ये सुखशांती नांदावी, स्त्रियांना आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं, आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं, यासाठी बऱ्याचशा स्त्रिया चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत करतात. चातुर्मास हा असा काळ आहे की या काळामध्ये जर तुम्ही काही सेवा केले, उपाय केले तर इतर वेळेसपेक्षा त्याचं जास्त पुण्यफळ आपल्याला मिळत असतं, कारण हा काळच खूप शुभ असतो आणि सगळेजण अगदी या काळामध्ये व्रतवैकल्य करत असतात, त्यामुळे वातावरण सुद्धा तितकंच सकारात्मक असतं. म्हणून तुम्हाला आता कळालं असेल की तुम्हाला गोपद्म व्रत जे आहे तर ते तुम्हाला कधी करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही गुरुपौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत सुद्धा हे गोपद्म व्रत करू शकता. कळालं? आता बघा, गुरुपौर्णिमा सुद्धा येत आहे. समजा आषाढी एकादशी सहा जुलैला आहे तेव्हा तुमच्या लक्षात नाही आलं, पण दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेपासून सुरू करून तुम्ही कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे व्रत करू शकता. किंवा तुम्ही आज माझा व्हिडिओ बघताय, तुम्हाला वाटलं की आजपासून व्रत करावं, म्हणजे समजा आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमा निघून गेलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही माझा व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला वाटतंय की हे व्रत करावं, सोपं आहे, करायला काही हरकत नाही, तर त्या क्षणापासून तुम्ही गोपद्म व्रताला सुरुवात करा आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत ते करू शकतात. फक्त मनामध्ये भाव असणं हे खूप महत्त्वाचं आहे.
तर आता मी तुम्हाला सांगितलं की सहा जुलै रविवारी आषाढी एकादशी आहे आणि त्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. आणि देव उठणी एकादशी म्हणजे कार्तिक एकादशी जी आहे ती दोन नोव्हेंबरला आहे, त्या दिवशी रविवार आहे. म्हणजे सहा जुलैपासून सुरुवात करून ते तुम्हाला दोन नोव्हेंबरपर्यंत हे व्रत करायचं आहे. किंवा आषाढी एकादशीला नाही जमलं तर दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे तेव्हापासून तर पाच नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमा आहे तोपर्यंत तुम्ही हे व्रत करू शकतात. कळालं? मी तुम्हाला स्क्रीनवर पण देते की कसं करायचं आहे, कोणत्या तारखांना कधीपासून सुरुवात करायची आहे. आता हे झालं की व्रत कधी करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे बघा व्रत कसं करायचं, अगदी सोपं आहे. यामध्ये कोणताही उपवास तुम्हाला करायची गरज नाही. फक्त काय करायचं आहे, देवघरासमोरची जागा तुम्हाला रोज स्वच्छ करायची आहे. पाटावर किंवा देवघराच्या इथे जागा असेल तरी पण चालेल. मी मागच्या वर्षी बघा तुम्हाला व्रत केलं तर त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केले होते. मी एक असं छान लाल कापड घेतलेलं आहे, त्याच्यावर मी गोपद्माची रांगोळी काढायची. तुमच्याकडे पाट असेल चालेल, तुमच्याकडे छान देवघराला सेपरेट जागा आहे तिथे खाली जागा असेल तिथे पण चालेल. फक्त जागा छान स्वच्छ करायची आहे, पुसायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला हे असे तेहतीस गोपद्म काढायचे आहे. आजकाल बघा आपल्याला सुखसोयी खूप आलेली आहे, असे रेडीमेड सा साचे आपल्याला मिळतात रांगोळीचे, कारण बऱ्याचशा महिलांना आजकाल रांगोळी येत नाही. तर मी माझ्या देवघरासमोर छोटी जागा असते त्यामुळे हे छोटं घेतलेलं आहे. आणि समजा मुख्य दरवाजाजवळ काढायचं असतं तर त्यावेळेस मी हे काढते. तर मी हे जे छोटं गोपद्म आहे तर हे तेहतीस आहेत, तुम्ही मोजले तर हे संपूर्ण तेहतीस आहे. तर मी हे देवघरासमोर रांगोळीने, आपण तुम्ही बघा हे पा गोपद्म जे आहे ते तुम्ही रांगोळीने काढा, फुलांनी काढा, कधी तुम्ही हळदी कुंकूने काढा, तुम्हाला जसं शक्य आहे तसं. फक्त लक्षात ठेवा, पांढऱ्या रांगोळीने काढलं तर त्याच्यावर थोडंसं हळद कुंकू टाकायचं आहे, असंच पांढरं तुम्हाला ठेवायचं नाहीये. आता गोपद्म म्हणजे हे गाईचे पाऊल आहे. गाईचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गाईच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. कोणत्या पण सणाला आपण गाईला नैवेद्य देतोच. खूप महत्त्वाची अशी गाय आहे. गाय माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. वसुबारसला आपण गाईची पूजा करतो. आणि बघा तुळशीजवळ देवघरात सुद्धा आपण गाय ठेवत असतो. तर बघा माझ्याजवळ सुद्धा हे हे जे दोन गाईच्या मूर्ती आहे, आता ही बघा तुम्हाला ही पंचधातूची आहे, पण ही थोडीशी मातीने झालेली आहे, कारण मी ही तुळशीजवळ ठेवत असते आणि ही मी माझ्या देवघरामध्ये ठेवत असते. गाय तिच्या वासरासोबत असते, वासरू दूध पितंय अशा अवस्थेमध्ये गाईची गाईच्या मूर्तीची पूजा आपण केली पाहिजे. तर तुमच्या इथे बघा तुम्ही मी तुम्हाला सोबत इमेज पण दाखवते की मी मागच्या वर्षी जसं करत होती तर त्याचा फोटो मी तुमच्यासोबत दाखवते. वसुबारसला पण आपण गाईची पूजा करतो. तुमच्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती असलीच पाहिजे, कारण आपल्याला जवळपास सगळीकडे शहरांमध्ये आजकाल गाय वासरू नसतात, मग आपण त्यांना नैवेद्य, मूर्तीला नैवेद्य दाखवू शकतो. किंवा एकादशीला तुम्ही गाय वासरूची मूर्ती आणून ती सुद्धा स्थापित करू शकता. ठीक आहे, तर आता ह्या मूर्ती माझ्याकडे आहे त्यामुळे मी त्या पण ठेवत असते पूजेच्या ठिकाणी. आता तुम्हाला कळालं असेल की तेहतीस पावलं म्हणजे तेहतीस कोटी देवांचं स्थान असल्यामुळे हे तेहतीस पावलं काढत असतात. आणि तसं फक्त तुम्हाला रोज ते काढायचे आहे. त्याच्यावर तुम्हाला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, दिवा अगर अगरबत्तीने ओवाळायचा आहे. नैवेद्य तुम्ही काही पण वाटलं गोडधोड साखर तुम्ही दाखवली, रोज दूध दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल आणि ती साखर संध्याकाळी सगळ्यांनी खाऊन घ्यायची.
आणि गोमाते की जय असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मी वसुबारसला पण हा मंत्र तुम्हाला दिला होता. आता साधी रांगोळी काढून ती दुसऱ्या दिवशी परत आपल्याला जेव्हा आपण पूजा करणार आहे तर त्यावेळेस ती रांगोळी काढून घ्यायची आहे. फुलांच्या पाकळ्या वगैरे असतील त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहे. परत दुसऱ्या दिवशी आपल्याला छान गोपद्म व्रत काढायचं आहे. असं आपल्याला कार्तिक एकादशीपर्यंत करायचं आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे हे व्रत जे आहे ते तुम्ही एकदा सुरू केलं तर तुम्ही पाच वर्ष सुद्धा कंटिन्यू करू शकता. असं मनात ठीक आहे, तुम्हाला पाच वर्ष झाले असतील, जास्त करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकतात, पण एकदा केल्यावर पुढे पाच वर्ष केलं पाहिजे. त्यामुळे जास्त चांगले अनुभव येतात आणि व्रत करायला अगदी सोपं आहे, त्यामुळे फार असं काही नाही आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल की चार महिन्यांमध्ये आपल्याला महिलांना साहजिक आहे की चार महिन्यामध्ये चारदा तरी आपल्याला मासिक धर्म येणारच आहे. तर चार महिने बघा फार मोठा कालावधी आहे, त्यामुळे असं होणारच नाही की मासिक धर्म आला नाही वगैरे. प्रेग्नंट महिलांची गोष्ट वेगळी आहे, त्या पण व्रत करू शकतात, त्यासाठी त्यासाठी असं काही नाही की त्यांनी नाही करायचं वगैरे. तर ज्या महिलांना मासिक धर्म येतो मग चार महिन्यामध्ये, तर त्यांनी काय करायचं आहे, ते चार दिवस वगळून, म्हणजे समजा मी आज सकाळी छान पूजा केली, गोपद्म व्रत काढलं, त्यानंतर दुपारी, संध्याकाळी किंवा रात्री मला पिरियड झाले, मासिक धर्म सुरू झाला, तर ते गोपद्म तुम्ही तसेच ठेवा. असं पण आपण देवात हा देवांना हात लावत नाही किंवा घरातले इतर कोणी देवपूजा करत असतील, जेव्हा तुम्हाला मासिक धर्म येतो, बऱ्याचशा घरात काय होतं, स्त्रीला मासिक धर्म आला की चार दिवस कोणी त्या देवांकडे लक्ष देत नाही. पण आमच्या घरी माझे मिस्टर कमीत कमी देवासमोर दिवा वगैरे तरी लावत असतात आणि चार दिवस आपण बघा मग ते गोपद्म तुम्ही तसंच ठेवा. घरामध्ये मुलगी वगैरे मोठी असेल तिला तुम्ही सांगा की दीदी ते तेवढं छान असं काढून घे, ती तुम्हाला रोज बघतेच, त्यामुळे करू शकते. मुलांनी केलं, मुलांना सुद्धा आवड असते, त्यांनी केलं तरी पण चालेल. नाही कोणी तर ते तुम्ही तसंच ठेवा. जेव्हा तुम्ही चौथ्या पाचव्या दिवशी तुमचा मासिक धर्म संपेल त्यावेळेस डोक्यावरून न्हावून मग तुम्हाला ते जे गोपद्माचं व्रत सॉरी रांगोळी आहे तर ती तुम्हाला काढायची आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कंटिन्यू हे व्रत करू शकतात. घरातले मुलं मुली कोणीही काढलं तरी पण चालतं, त्यामुळे असं काही नाही की ताई मग हे चालेल का ते चालेल का, असं काहीच नाही. दुसरी गोष्ट, सुतक आलं तर मग मात्र करता येणार नाही, कारण सुतक झाल्यावरच मग पुढे ते सगळं व्यवस्थित आपल्याला गोमूत्र शिंपडून वगैरे कंटिन्यू करता येईल. सुतकामध्ये घरातले इतर लोक पण नाही करू शकत, मग ते तसंच तुम्ही ठेवून द्या, कारण आपण मग देवाला हात लावत नाही सुतकाचे दिवस. आता तुमच्याकडे सुतक किती दिवस पाळतात? आमच्याकडे अकरा दिवस पाळतात, कोणाकडे सव्वा महिना पाळतात, अशा प्रकारे असतात. तर तुमच्याकडे काय नियम आहे त्याप्रमाणे मग तुम्ही ते गोपद्म तसेच ठेवा, पुसले गेले तरी हरकत नाही. जेव्हा सुतक वगैरे होईल त्यानंतर मग जेव्हा आपण देवाराचं शुद्धीकरण करतो, गोमूत्र वगैरे शिंपडतो, त्यानंतर परत मग तुम्ही गोपद्म जे आहे तर ते काढायला लागा. तर आता बघा परत मी सांगते, या व्रताला आषाढी एकादशीपासून किंवा गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करायची आहे. तर ते त्रिपुरारी पौर्णिमा किंवा देवोट देवउठणी एकादशी, कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला करायचं आहे.
आता बघा, हे झालं व्रत कसं करायचं, नियम वगैरे बघा. शक्यतो चातुर्मासामध्ये आपण मांसाहार करत नाही, करू पण नका. आता महिला समजा आपण करतोय व्रत तर आपण नाही चार महिने काही खाल्लं वगैरे तर काही होत नाही, नका करू. आणि ठीक आहे, तुमच्या घरामध्ये होत असेल, पहिले सकाळी तुम्ही गोपद्मांचे तेहतीस पावलं काढून घ्या आणि मग घरामध्ये काय स्वयंपाक करायचा तर तो करा, कारण मला माहिती आहे बरेचसे प्रॉब्लेम असतात घरामध्ये. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, उद्यापन कसं करायचंय. तर शेवटच्या दिवशी म्हणजे समजा तुमचा शेवटचा दिवस कार्तिक एकादशी किंवा कार्तिक पौर्णिमेला तुम्ही उद्यापन करा करणार असाल तर त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे सकाळी रोज गोपद्म काढायचे आहे, न हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि एखाद्या सवाष्ण स्त्रीला बोलून तिला जेवण द्या किंवा गोडधोड काहीतरी खायला. जसं आपण बघा हळदी कुंकवाला ते दूध देतो, मसाला दूध देतो किंवा साखर दूध देतो वगैरे. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला वाटलं तर तुम्ही जेवायला सुद्धा, तुमची मैत्रीण वगैरे असेल तर छान तिला जेवायला बोलवा, हरकत नाही. मग त्या महिलेची आपल्याला ओटी भरायची आहे, शृंगाराचे काही वस्तू द्या, त्यामध्ये टिकली द्या, बांगड्या द्या, काही जसं तुम्हाला जमेल तसं, आणि सोबत हळदी कुंकू द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ओटीसोबत तुम्हाला तेहतीस रुपये द्यायचे आहे. ठीक आहे, मग ते तेहतीस वीसची नोट द्या, दहाची द्या, एक एकचे तीन कॉईन द्या किंवा दहा दहाच्या तीन नोटा द्या, एक एक रुपयाचे एक एक कॉईन, कसंही फक्त ते टोटल अमाऊंट तेहतीस रुपये आली पाहिजे, असं त्या ओटीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. उद्यापन पण बघा किती सोपं आहे. व्रताचे फायदे इतके ना, तुम्ही मागच्या वर्षीच्या कमेंटमध्ये प्लीज जाऊन वाचा, त्याशिवाय कारण लाभ ऐकल्याशिवाय, कोणाचा अनुभव ऐकल्याशिवाय आपण आहे ना शक्यतो व्रताला म्हणजे आपण करायची हिंमत करत नाही. मग कोणाला तरी फायदा झालेला आहे, हां मग आपण पण करू असं आपल्याला वाटतं. या व्रताचे खरंच खूप खूप फायदे आहे. या व्रताचे खरंच महिलांना खूप फायदे आहे, सगळ्या समस्या दूर होतात. पुरुष मंडळी सुद्धा हे व्रत करू शकतात, असं काही नाही. फक्त आपल्याला रांगोळी काढायची असते किंवा आपल्या घरातली स्त्री करते तर तुम्ही फक्त पुरुषांची इच्छा असेल त्यांनी फक्त त्या रांगोळीला हळद कुंकू अक्षता अर्पण करा, नमस्कार करा, बस. बाकी त्यांना उद्यापन वगैरे ओटी वगैरे तर पुरुष भरत नाही, पण तुम्ही त्या गोपद्मांची रोज पूजा करा, ते जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, बघा गायीच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं स्थान असतं. तेहतीस कोटी देवांची सेवा आपल्याकडून या चातुर्मासामध्ये रोज होते. म्हणजे बघा किती मोठी गोष्ट, किती पुण्याचं काम आपल्याकडून होणार आहे. आणि बघा नियम मी तुम्हाला सांगितलं, नियम फार काही असं नाहीये. मा, मा चातुर्मासामध्ये मांसाहार वगैरे खाऊ नका, हे जास्त महत्त्वाचं आहे. तर असं हे व्रत खरंच खूप सोपं आहे, पण खूप लाभ देणारं आहे. चातुर्मासामध्ये बऱ्याचशा स्त्रिया हे व्रत करतात आणि केलं पाहिजे. तुम्ही आत्तापर्यंत केलं नसेल तर आमच्याकडे आत्तापर्यंत केलं नाही वगैरे, मग त्यासाठी असं काही नाही की तुम्ही नाही करू शकत. तुमच्या मनाला वाटतंय तर तुम्ही व्रत करू शकता. खूप महत्त्वाचं आहे व्रत, सोपं आहे आणि उद्यापन पण सोपं आहे. महिला वर्किंग असेल तरी पण आपण रोज एक रांगोळी काढू शकतो. रांगोळी काढायला अगदी, आणि आजकाल रेडीमेड साचे, तुम्ही मी म्हणत नाही साच्यानेच काढा, तुमच्याकडे तुम्हाला तेवढी कला असेल, तुम्ही हाताने काढू शकत असाल तर तसं पण काढा. कारण आजकाल बघा यूट्यूबवर पण गोपद्म वगैरे काढण्याचे अगदी इझी ट्रिक वगैरे दिलेले असतात. खूप आपल्याला आपल्याला सोयीचं झालंय पूर्वीच्या म्हणजे ज्या स्त्रिया होत्या त्यांच्यापेक्षा आपल्याला खूप सुखसोयी आलेली आहे. तर असं हे व्रत तुम्ही करा, खूप महत्त्वाचं आहे. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल व्रताची तर नक्कीच तुम्ही शेअर करा, कारण आपल्यामुळे जर कोणी काही व्रत वगैरे करते तर त्याचं कुठे ना कुठे पुण्यफळ आपल्याला पण मिळतं. तर माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.